रिसोड येथील सुप्रसिद्ध असलेले सनराइज स्कूलचे प्रवेश गेट बंद, लहान लहान मुलामुलींना शाळेमध्ये सोडण्याकरता जात असताना होत आहे त्रास. रिसोड शहरातील सुप्रसिद्ध असलेले सनराइज इंग्लिश स्कूल, भारत माध्यमिक कन्या कला व महाविद्यालय, भारत प्राथमिक शाळा रिसोड या शाळेचे प्रवेश गेट शाळा प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे बंद ठेवण्यात येत आहे. शाळा समिती अध्यक्ष व समिती सदस्य यांनी कोणत्याही कारणाकरता गेट बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु अपंग विद्यार्थी व मुलामुलीकरिता आणि ने-आण करण्याकरता पालकाला आपल्या पाल्याला गेटवरच सोडावे लागते, परंतु शाळेचे गेट बंद असल्याने वर्ग खोलीत जाण्याकरता जास्त अंतर आहे, त्यामुळे तेथील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे व विद्यार्थ्यांच्या पाठीवर दप्तराचे ओझे सुद्धा भक्कमपणे असल्याने आणि त्यांचा जीव लहान असल्याने चालता येत नाही, तरी अशा विद्यार्थ्यांसाठी गेट खुले करावे असे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या वर्गापर्यंत जाण्यासाठी त्रास होणार नाही याची दखल शाळा समितीने घ्यावी अशी अपेक्षा पालकवर्गातून आता होत आहे. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव.